लंगडतोय की?
नाही नाही नाही, तसेच चालतात ते, लंगडत नाहीये पण
पिल्लू आहे वाटतं थोडासा.
ते कळपापासून बाजूला झालं असणार आहे, त्याला कळत नसणार, जोडी असणार ना.
जरा जरा येऊ दे, येऊ दे, परत येईल बाहेर. उतरला, पूर्ण उतरला. हा, गेला वाटतं खाली.
लाईट लाईट नाही, तो काय येणार ना, मी बोलते नाही ना.
नाही आला.
तो कोणाला तरी शोधतोय त्याच्या जोडीदाराला. त्याच्यात त्याला लक्षात आलंय की आपण मागून आहोत ते.
नाही, पण त्या लाईटीकडे ते बघत नाही, त्यांना कळत नाही की माणूस आहे का काय. त्यांना लाईटीमुळे ना डोळे दबतात ते.
दाबतात ते.
आता आवाज आला. आता कदाचित ना लेफ्टच्या बागेत घुसेल, कारण की तिकडे सरळ वाट आहे, खालीवर काय नाही. धावला आता, धावला तो, आता पळाला. तर आज आपण आलो आहोत आनंदवाडीला. आनंदवाडीचा शिमगोत्सव बघा. आज आनंदवाडीचा शेवटचा दिवस आहे. तर
काय नाही, काय नाही, नाही नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
तर ही आपली कोळीण आहे आणि हिचं नाव वीर आहे.
सहज बोलता बोलता विषय आला की आमच्या देवगडला आनंदवाडी म्हणून गाव आहे, तर त्या ठिकाणी सालाबादप्रमाणे हा दीपोत्सव चालतो.
बरोबर.
आता हे नावाज रूपात मिळालं. हा, माझं नाव शाहीर हनुमंतराव. मी मूळ साताऱ्याचा, पण लातूरला माझा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला ती दीपाधुरी होती.
बरोबर आहे की सध्या तिकडे मुलाच्या शिक्षणाला
आलेली आहे.
कसं आमने सामने काय होईल ना,
काय हरकत नाही, बोलवा. काय काय कुठे आहे ते बघूया कोकणातले शाहीर.
ओ शाहीर गुंडराव.
शाहीर.
अरे बापरे, काय टेन्शन घेऊन वार्ता लागत.
नावाजलेले आहे मी शाहीर.
आहे पण अतिउत्तम.
ओ पाटील.
शाहीर. हा, यो यो.
काय हो?
हो, चालू दिला. हे लातूरवरनं इले म्हणतो. त्यांका अभिमान हा जरा. आपल्याक म्हणतो शाहीर मोठे. हे म्हणतो शाहीर. पण आमच्याकडे पण त्याच्यापेक्षा जास्त.
आम्ही लातूरचे.
लातूरचे.
हे सुद्धा तुमची इथली दीपाधुरी लातूरला राहतो ना मुलगा शिक्षणाला, ती कार्यक्रमाला माझ्या हजर होती.
बाकी काय आंब्याचा धंदा करता असं वाटतं.
हो हो.
Okay okay.
आम्ही घरात हा.
ओळख झाली. आता घरी
बर, मी सुरुवात करणार.
मांडवात वाजता काय?
थोडं
मी सांगलं असतं ते मांडवात वाजता काय? आता तो सांगतो मांडवात काय वाजता का? तो बरोबर सांगतो.
मग तो तुमच्याकडनं माझ्या हातात येऊ बोला, मग मी तुमचा प्रश्न करणार. घाबरलास की काय? हा? उत्तर तुम्ही देवता.
काय सांगते मी?
हा.
काय सांगते?
ही उत्तर.
करताना मन अगदी भरून इला. एवढे सगळे लोक इले होत, आपल्या गावातली मंडळी पण असा, बाहेरून इले, सगळ्यांचा एकदा आपला लोक हो आपली परंपरा जपण्याचं काम आम्ही दरवर्षी करत असतो. वाडवडिलांनी करून दिलेली ही परंपरा होळी, आणि होळी हो सण कोकणात बऱ्याच ठिकाणी साजरा केला जाता, तो तो आपापल्या परीने केला जाता.
माझ्या हातून जरी या चुकारे, घेईल पदरात तव चरणाचे निखारे. असू दे श्री गणेशा तुझी मजवरती कृपारे. जिकडे तिकडे चहूकडे हा
हे सगळी माझ्या मांडवाल्याच्या आणि या गणपतीची कृपा, समजलं काय? हो रंग भरणार हो होय. आणि हीच हो गणपती बुद्धीचा आराध्य दैवत, सगळ्यांका बुद्धी देणार हो हा. त्याच्यामुळे हेका आधी पहिलो आणलो आणि आता कार्यक्रमाची सुरुवात. आता पाटील गणपती नो, गणपतीची पूजा हो गावाचे काही रीतिरिवाज होत, लगेच ते भटाकडनं पूजा करून घेऊया, ब्राह्मणाकडनं. घंटा नाही तुमची
घंटा आहे हो, ताबडतोब कशी काय तुम्हाला दिसणार घंटा?
हा
हा, घंटा वाजवायला सुद्धा वेळ आहे.
विचारलो आम्ही.
छान छान. देव रत्नाधरित बगळा तुझ गौरी पुत्रा, चंदनाची मूर्ती केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, रघुपती मोरे चरणी आदरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर दास रामाचा वक्र पाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल. आता दिलेल्या लोकांचा मनोरंजन सुद्धा जो नवशिक पावणारो गणपती आज तुका सांगतोय, ज्यांनी त्यांनी आपापल्या मनात जा काय आपल्या मनात आपल्या हवा त्या म्हणत जावा, पूर्ण होणार. हा भयल नमन हो भयल नमन, आम्ही करीतो वंदन, आम्ही करीतो वंदन. अरे हो रे हो पाटील, एकदा जरा जोरदार टाळ्या होते. त्यांचे मिस्टर गेल्या वर्षी पायात त्यांचा जो काय प्रॉब्लेम झालो आणि त्यांच्याने असं एक नवस बोलून सांगले की माझो पाय व्यवस्थित बरो होऊ आणि त्यांना कामाला अडचण येऊ लागली. तेव्हा त्यांच्या मनातली ही इच्छा पूर्ण आम्ही बोललो की त्यांचा पाय बरो झालो तर ता लेकरू येऊन तुका त्यांच्या जा काय मनात येत त्यात भेट. आणि त्याप्रमाणे ह्या लेकरात रुपेश जाधव आणि त्यांच्या पाटील काय माहिती बघलात नाही ह्या काय खयच्या खै कोणाचो रवलो असा थंय चुकून त्याच्या मनातली इच्छा पूर्ण झाली. तेव्हा
अरे तू खा, तू नको टेन्शन.
जी काय गावातली माझी तरुण मंडळी हय, आज उत्साहाने हो कार्यक्रम साजरो केलो जाता.
लोमड़ी की खाल लिए शेरों की चाल चला, नौटंकी खेल से।
पुऱ्या महाराष्ट्रात मृत्यूचा तांडव चाललेलो हा. सगळे माणूस धरून चढतात. आणि तू काय केलं होतं?
मी तुम्हाला कंटाळले आहे सर.
काय कंटाळ? माझ्यासाठी कंटाळ?
मी तुमच्या भेटीत राहून
कशासाठी? काय मान्य आहे?
अरे घेऊन खांद्यावर ओ पेटी घेऊन गा.
काय चाललंय? मी लंकापती रावण आणि तू मला शिकवतेस काय चाललंय म्हणून? ज्या वेळी तुझ्या बापाने स्वयंवर रचला आणि मला निमंत्रण केलं आणि मी इथे पडलो, तेव्हा तू फिदी फिदी हसत होतीस.
रावण उपाशी आहे.
<laughs> करून.
हो, हे खरं आहे, पण एवढी शिक्षा द्यायची का मला?
तू आता माझी दासी बनून राहणार, या लंकेची राणी बनून राहणार.
नाही.
तुला उचलून घेऊन जाणार.
नाही. नाही, हे कदापि शक्य नाही. काय करू प्रभू? प्रभू, कुठे आहात तुम्ही? लक्ष्मण भाऊ, मला वाचवा. नट्या भाऊ, काय टोपी घालून आहे? वाचवा मला, मी संकटात आहे, मला वाचवा प्रभू.
अरे ए, अगं किती ओरडलीस तरी या अरण्यात या लंकाधिपती रावणाशिवाय ते कोणीच नाही.
नाही, हे कदापि शक्य नाही आहे. माझे प्रभू आहेत, मला विश्वास आहे त्यांच्यावरती.
या लंकाधिपती रावणाची तू पत्नी म्हणून राहणार, दासी म्हणून राहशील.
नाही प्रभू, नाही नाही, मी एक वचनी एक पत्नी आहे. हल्लीच्या बायका माहिती आहेत ना, पुढे काय बोलू, पण तसं मी नाही आहे.
अरे पण अगं पण तू या रावणाला शिकवतोय? लंकापती रावण म्हणतात मला.
नाही प्रभू, मी एक वचनी एक पत्नी आहे. माझे प्रभू हेच माझे सर्वस्व आहे. त्यांच्या व्यतिरिक्त मी कोणाच्यावरही वाकडी नजर पाहू शकत नाही.
आता किती ओरडून सांगितलं तरी या लंकाधिपती
तोंड बंद कर. प्रभू, मी नाही येऊ शकत. प्रभू माझे कुठे आहेत? प्रभू, मी धावा करते. प्रभू या, लक्ष्मण भाऊ या, मी आज संकटात आहे. कोण म्हणता येत आहे?
रावण आहे आणि या माझ्या शक्तीशिवाय आणि हिला मी दासी बनवल्याशिवाय इथून लंकेला घेऊन जाणार.
पाटील, तुम्ही नाही का रे माझ्या?
हे दुष्ट रावणा, सोड रे माऊलीला, सोड.
कोण तू?
ए रावणा, सोड रे त्या माऊलीला, सोड रे.
या अरण्यात कोणाचा आवाज येतोय?
<laughs> अरे सोड अभागी स्त्री, एकुलती
आहे.
कोण रे?
एक तुझा संसार असताना सुद्धा त्या माऊलीला तू घेऊन जातोयस.
अरे कोण तू?
<laughs> ए सोड रे, नाहीतर तुला क्षमा नाही.
चल तिथे, तिच्याकडे लक्ष देऊ नको, चल.
अरे काय लक्ष देऊ नको. नाही. साडी सुटा.
काय रे?
नको नको रे, हे बघ.